हे धर, हे धर. झालं. हे तिथं अडकव. असं नाही, खाली खाली कर, खाली करून अडकव. अब असं अडकवायचं हे असं, हे असं असं. हम्म, अडकलं. हं, बास. आता हे पण अडकव. धर. Good girl. अडकव. हां, अरे अडकवता येते का? भांडी मांडते का छकुली तू? येते का अडकवता? सर्कलमध्ये त्या हे कर. हां, गुड गर्ल, गुड गर्ल. हे पण अडकव धर. भांडी अडकवते माझी छकुली स्टँडला. हां, गुड गर्ल. हा टिफिन ठेव इथं, इथं ठेव, इथं ठेव, इथं. हम्म. हे वाट्या ठेव. सरळ उलटी ठेव, उलटी. हां, तसं. हे पण ठेव. कामाची आहे माझी पोरगी. हे ग्लास तिथं ठेव. इथं, इथंच, इथंच ठेव. हे कप कुठं अडकवतात? कप तिथं नको अडकू, इथं अडकव, इथं खाली खाली. हे वाटी ठेव. तिथे ठेवली आहे ग बाई. शानी माझी पोरगी. आणि प्लेट कुठं अडकवतात? प्लेट, प्लेट, प्लेट हे बघ इथं अडकवायची नाही, ठेवायची प्लेट तिथं. हे बघ इथं, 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 इथं. तशी नाही, हे बघ अशी उभी. हां, बघ, गुड गर्ल. संपली, फिनिश. आता ती राहिलेली भांडी घासून ठेवूया आपण. हं हां, करशील ना माझी कामं तू? मला मदत करशील ना बाळा? करणार ना? स्टँड काय करायचं आता? स्टँड नको. माझी पोगी गुड गर्ल. आता हे चमचा स्टँड घेऊन बघा संस्कृती सगळे चमचा अडकवते. ते चमचा नाही अडकत बाळा, तो चमचा नाही अडकत. हे अडकतात, हे हे चमचे अडकतात, हे रेड कलरचा.
चाकू अडकवलाय आता तिने. ते अडकवले बटाटा कापायचं. असं हां, खाली कर, खाली कर. असं असं, हे बघ, असं असं अडकवायचं. हा चमचा अडकतो हा. हां, गुड गर्ल. हा चमचा अडकतो.